खासदार सुनील तटकरेंचा वाढदिवस उत्साहात, सावरोलीत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप शिबिर. खासदार सुनील तटकरे यांच्या मामाचं गाव असलेल्या सावरोली राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांच्या संकल्पनेतून सुनील तटकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायतीत नागरिकांसाठी नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सरपंच संतोष बैलमारे यांनी स्वखर्चातून छत्र्या वाटपही केल्या. खालापूर तालुक्यातील सावरोली गाव खासदार सुनील तटकरे यांचे आजोळ आहे. तटकरे आणि सावरोली गावाचे ऋणानुबंध आजही कायम आहेत. ग्रामपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची एकहाती सत्ता असून सरपंच संतोष बैलमारे यांच्या नेतृत्वाखाली खासदार सुनील तटकरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या वतीने नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप आणि शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराला नागरिक, महिलांनी प्रतिसाद दिला. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष तथा सरपंच संतोष बैलमारे यांनी स्वखर्चातून आदिवासी बांधवांना छत्र्या वाटप केल्या. या प्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद कदम, MD Patil, ग्रामसेवक प्रमोद काळे, माजी उपसरपंच नागेश मेहतर, सदस्य दत्तात्रय तांबडे, शुभम किलंजे, पत्रकार प्रशांत गोपाळे, विनोद चोगले, रमेश पवार, नथुराम बैलमारे, अशोक पाटील, जयंत घोसाळकर, रवींद्र कासार, रवींद्र वाघमारे, जयंत तटकरे, रोहिदास घोसाळकर, संदीप घोसाळकर, महेश घोसाळकर, शंकर भेसरे, विकी चोगले आदी मान्यवर, ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.